नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गळ्याची एक छान डिझाईन पाहणार आहोत. साडीचं कापड वापरणार आहोत आपण त्याच्यामध्ये. तर पहा, मी कॅनव्हासवरती गळा काढून घेणार आहे. तर अडीच इंच गळ्याची रुंदी आहे आणि आपली गळ्याची उंची आहे आठ इंच, त्याच्यात अर्धा इंच घेतले, साडेआठ इंचाचं गळाचं माप बॉक्स तयार केला आहे. त्याच्याखाली मी अडीच इंचावरती मार्क करून त्याच्याखाली पुन्हा अडीच इंचावरती मार्क करून पूर्ण असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे मी आपली जी गळ्याची उंची आहे तिथे गोल आकार देऊन घेतलेला आहे गळ्याचा आणि त्याच्याखाली पानगळा काढून घेतलेला आहे मी. आता आपल्याला ही बाहेरची एक्स्ट्रा पट्टी तयार करायची आहे, त्याच्यासाठी मी दीड दीड इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. दीड दीड इंचावरती मार्क करून अशा प्रकारे मी पानगळ्याचा आकार तयार करून घेतलेला आहे बाहेरच्या साईडनी. आणि आता मी तो कट करून घेणार आहे त्या. आणि गोल ग गोल गळा पण आपण जो आपला आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. गोल गळा आणि पानगळ्याच्या मधला जो आकार आहे तो पण कट करून घ्यायचा आणि तो व्यवस्थित ठेवायचा, कारण नंतर आपल्याला तो आपल्याला ते कॅनव्हास लागणार आहे. ते असं अशा प्रकारे मी साडीचं कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी कॅनव्हास जे कटिंग केलं होतं ते ठेवून घेतलेलं आहे. टाचण्यांनी पॅक करून आता मी त्याच्यावरती टिप मारून घेणार आहे. एक्स्ट्राचं जे होतं ते साडीचं कापड मी कट करून घेतलं आणि आता त्याच्यावरती टिप मारून घेणार आहे. कॅनव्हास पूर्ण ते साडीच्या कापडाला जॉ जॉईन करून घेतलेले. एक्स्ट्राचा जो भाग होता साईडचा पाव पाव इंच ठेवून मी कट करून घेतलेला आहे. बाकीचं पाव पाव इंच ठेवून बाकीचा पार्ट मी साडीचं साडीच्या कापडाचा पार्ट जो होता तो मी कट केलेला आहे. आणि जो आपण एक्स्ट्रा पार्ट कट केलता तर आपण पा बाहेरच्या साईडचा ती आतल्या साईडला दुमडून घेणार आहे आणि त्यावरती टीप मारून घेणार आहे, जेणेकरून त्याचे धागे निघायला नको आणि बाहेर पण फिनिशिंगला व्यवस्थित दिसतं. हे पहा, अशा प्रकारे मी आतमध्ये फोल्ड करून घेतले. आणि असंच मी जो आपला ब्लाऊज होता त्याच्यावरती उलट्या साईडनी तो गळा शिवून घेतलेला आहे. तर हे पहा, सरळ बाजूनी पलटी करून घेणार आहे.
आणि आता मी तो पूर्ण
पूर्ण साडीचं पानगळ्याचं पूर्ण साडीचं जी आपण डिझाईन केली ती गळ्याची ती डिझाईन दिसती. आणि त्याला आता दापटीप देऊन घेणार आहे. दापटीप देऊन झाल्यानंतर साईडच्या पार्ट गळ्याच्या साईडला पण टीप मारून घ्यायची आहे.
जो आपल्याला गोल गळा आणि पान गळ्याच्या मधला जो भाग राहिला होता तो कॅनव्हासवरती दुसऱ्या कॅनव्हास पेपरवरती काढून मी बाहेरच्या साईडला अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे मी तो पार्ट कट करून घेतला आहे. ते तो आता आपल्याला स ब्लाऊज पीसचं कापड आणि अस्तरच्या कापडमध्ये ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे गळ्याच्या आकाराची आणि कट करून घ्यायचा आणि साईडचा भाग आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा, जेणेकरून धागे वगैरे निघायला नको, त्याच्यामुळं आतमध्ये ते फोल्ड करून घ्यायचं. जो गळ्याचा भाग होता त्याला पण मी साडीच्या कापडाचं कापडाने पायपिंग करून घेणार आहे. असं क्रॉसमध्ये कापड कट केलं आहे आणि त्याला पायपिंग करून घेणार आहे. अशा प्रकारे पायपिंग करून घ्यायची, व्यवस्थित अशी पायपिंग करायची जेणेकरून कापड पण आतल्या साईडला श बाहेर आलं नाही पाहिजे. मार्किंग करून घ्यायचं जे कॅनव्हासचं होतं ते आकार आणि तो बरोबर गळ्यावरती ठेवून घ्यायचा आणि ते जॉईंट पिना लावून जॉईन करून घ्यायचं बरोबर. हे पहा, अशी त्याच्यावरती टीप देऊन घेतली, तोही पार्ट मी जॉईन करून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यावरती साईडला लेस लावून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे छोटीशी नाजूक लेस लावलेली आहे, जास्त ब्रॉड काही लेस लावली नाही आहे. खूप छान वाटते. आणि कसा वाटतो आपला ब्लाऊजचा गळा नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.